मी आज बनवणार आहे पापड. तर हे ना उडीद उडदाची डाळ दोन किलो घेतलेली होती आणि मुगाची डाळ दीड किलो घेतलेली होती. तर ते दळून आणले. सेम सेम पण घेऊ शकता, म्हणजे दोन किलो मुगाची, दोन किलो उडदाची, किंवा नुसती उडदाची जास्त घेऊ शकता, पण मुगाची टाकल्यावर छान होते पापड. तर मी असं प्रमाण घेतलेलं आहे, दोन किलो उडदाची डाळ आणि दीड किलो मुगाची डाळ, साडेतीन किलो चे पापड बनवणार आहे. तर हे दळून आणलेलं आहे पीठ आणि आता चाळून घेतले. आता त्यामध्ये ही रामबंधू पापड मसाला टाकणार आहे. तर आता हा पापड मसाला दीड किलोला एक पुडी टाकणार आहे पापड मसाला. तर पाहू शकता हे थोडे ना हे मिऱ्या कुटून घेणार आहे, हे मोठाले आहेत ना, हे थोडेसे कुटून घेणार आहे. पाण्यामध्ये टाकून थोडंसं गरम करून घेणार आहे. थोडं थोडं मी कुटून घेतलेले आहेत आणि आता पाण्यामध्ये टाकून घेतलेत. थोडं टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. मी मोजून आहे ना, मोजून पा हे साडेतीन पातेले पिठाचे भरले आहेत. तर दीड दीड पातेलं मळून घेणार आहे आता, आणि उंद्याच्याला दीड पातेलं, आणि जी राहणार आहे पिठी ती आपल्याला पापड करताना लागन ती ठेवणार आहे. त्यामध्ये टाकून घेते आणि पीठ मळून घेते. तर आपण जे हे पाणी केलेलं आहे ना मसाला टाकून, ते थोडं थोडंच टाकायचं, खूप जास्त नाही, एकदाच टाकायचं आणि मळून घ्यायचं आहे. आणि जास्त लागलं तरी परत पाणी आपलं साधं घ्यायचं आणि मळायचं पीठ. तर आता हे सगळं पाणी मी टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ पाहायचं, लागत असेल तर टाकायचं, नसलं लागत तर नाही टाकायचं. हे एक किलोला एक पुडी टाकायची, पण मग लय मसाल्या मसाल्यासारखे पापड लागतात खाताना. हे पापडाचं पीठ असं घट्टच मळून घ्यायचं, लय पातळ नाही मळायचं, कारण आपण आता याला दोन तीन तास आहे ना, दोन चार तास भिजून देणार आहे मी. बापरे, लय मळायला आहे ना असं जडवणी जाते. <laughs> तर हे दोन चार तास भिज कुटून घ्यायचं. ह्या मोठा हे असेल ना आपल्याकडं ओखळातलं हे, तर त्याने हे असं कुटून घ्यायचं थोडं थोडं. म्हणजे आता ही असं एवढं एवढं काढून आहे ना, आता जास्त मोठं नाही ना कुटायला, तर हे असं यानेच कुटून घ्यायचं, असं मऊ होतं मग पीठ आणि पापड छान येतात, खुसखुशीत होतात पापड. जास्त आपण जास्त कुटीतो आणि असं मऊ करतो ना तसं पापड छान होते. तर मला आत्ता काही कुटून घेणार नाही पीठ, नंतर घ्यायचं पापड करायच्या आधी अर्धा तास. आता नुसतं मळून ठेवायचं. त्यामध्ये ना मी एक्स्ट्राचं काही टाकलेलं नाही, मीठ पण टाकलेलं नाही, कारण बरोबर झालेले आहेत मिठाला पण. तर शेजारच्या मावशी आता त्यांना थोडं चाकून म्हणजे मिठाला पहा म्हणलं कसंही खायला, तर त्या म्हणल्या बरोबर आहे. मी पण थोडंसं खाऊन पाहिलं तर बरोबर आहे मिठाला. आणि त्याला हे पीठ खाऊन पाहिलं थोडंसं, मग असा घट्ट गोळा हा मळून घेतलेला आहे. आणि हे भिजलं ना थोडं मग सैल होतं आणि मग आपल्याला आहे ना ठेसून म्हणजे असं तुंब्याने हे करून घ्यायचं, म्हणजे मऊ होतं छान. तर आता हे गोळा पापडाचा मी छान असा मळून घेतला आहे. तेल लावून थोडंसं तेल टाकलेलं होतं. पुढच्या भागामध्ये दुसरा व्हिडिओ टाकन, त्यामध्ये पापड कसे बनवायचे. आता बनवायला काय क आपल्याला हे पीठ थोडंसं बडून घे घ्यायचं हे असं हे तुंब्याने असं हे करून आणि गोल गोळे करून लाटून घ्यायचं आहे पापड.